बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
ज्ञानप्रसारक फिरते एकादशी मंडळाच्या माध्यमातून पाचांबे गावातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. ज्ञानप्रसारक फिरते एकादशी मंडळ खर्डी विभाग यांच्या वतीने दरवर्षी अनेक वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. फराळ वाटप, अन्नधान्य वाटप, रांगोळी स्पर्धा, वृक्षारोपण असे अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी खर्डी लगतच असलेल्या पाचांबा गावात वह्या व शैक्षणिक साहित्य इयत्ता दहावी ते पहिली तसेच अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास मंडळाचे संस्थापक हबप योगेश महाराज घरत, मंडळाचे उपाध्यक्ष हबप तुकाराम महाराज विशे, गुरुमाऊली धसाडे, देवमामा घरत, धर्माआप्पा भेरे, अनंता खाडे, तुकाराम हरड, विठ्ठल बोंद्रे व ग्रामस्थ उपस्थित होते.